भिंगारच्या बालभवनमधील गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप. भिंगार शहर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने राज्याचे उपमुख्यमंत्री तथा पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष AjitPawar यांचा वाढदिवस भिंगार शहर राष्ट्रवादीच्या वतीने भिंगार शहरात विविध सामाजिक उपक्रमाने साजरा करण्यात आला. भगवान गौतम बुद्ध जॉगिंग पार्कमध्ये वृक्षारोपण करून स्नेहालय संचलित ऊर्जा बालभवनमधील गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष संपत बारसकर, प्राध्यापक माणिक विधाते व महेश नागरी पतसंस्थेचे चेअरमन नंदकुमार झंवर यांच्या प्रमुख उपस्थितीत भिंगार राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष संजय सपकाळ, ज्येष्ठ नागरिक संघाचे उपाध्यक्ष विठ्ठलराव लोखंडे, सचिन चोपडा, रमेश वराडे, शिवम भंडारी, अभिजित सपकाळ, सुरेश मेहतानी, दीपकराव धाडगे, प्रांजली सपकाळ, जयश्री पोटे आदींसह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. राज्याचे उपमुख्यमंत्री AjitPawar यांच्या वाढदिवसानिमित्त हा उपक्रम राबवण्यात आला. संपूर्ण नगर शहरामध्ये आमदार SangramJagtap यांच्या नेतृत्वाखाली ठिकठिकाणी सामाजिक उपक्रम राबवण्यात आले.
भिंगार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने आमचे सहकारी मार्गदर्शक आणि भिंगारचे अध्यक्ष श्री संजयजी सपकाळ साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज वृक्षारोपणचा कार्यक्रम आणि मोफत शालेय साहित्य वाटप असा उपक्रम राबवण्यात आला. राबवण्याचं मुख्य कारण म्हणजे या राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त हा उपक्रम राबवण्यात येत आहे. आज संपूर्ण अहिल्यानगर या शहरामध्ये आमदार संग्रामभाई जगताप यांच्या नेतृत्वाखाली ठिकठिकाणी सामाजिक उपक्रम राबवून आज सकाळीच मोफत चष्मे वाटप, नेत्र तपासणी शिबिर आपण घेतलं होतं. तिथं मोफत मोती बिंदू ऑपरेशनसुद्धा आपण केलं. आज केडगाव राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने सुद्धा अजितदादांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक हेतू जोपासण्यासाठी सामाजिकतेतून हे वाढदिवस साजरा करतो. आणि खऱ्या अर्थाने इथं भिंगारला आल्यानंतर एक गोष्ट माझ्या निदर्शनास आलेली आहे की मागच्या वर्षी मी या ठिकाणी वृक्षारोपणाच्या कार्यक्रमाला आलतो आणि ह्या वर्षी ते वृक्ष मोठे झालेले मला बघायला मिळाले. आणि दुसरं, अजितदादाच्या वाढदिवसानिमित्त आज वृक्षारोपणचा कार्यक्रम घेतला आहे, तर ह्या कार्यक्रमाला सुद्धा भविष्यात वृक्षाची ती वाढण्याची खात्री मला निश्चित आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ज्यावेळेस या गार्डनमध्ये मी फिरत होतो आणि फिरत असताना सपकाळ साहेबांशी, त्यांच्या सहकाऱ्यांशी, हरदिन मॉर्निंगच्या ग्रुपच्या सहकाऱ्यांशी आमची जी चर्चा चालू होती, तर प्रामुख्याने एक गोष्ट त्या ठिकाणी निश्चित लक्षात आलेली आहे की हे जे गार्डन आहे, या गार्डन उभा राहणीमागं फार मोठा इतिहास आहे. कारण की गेल्या काही अनेक वर्षांपूर्वी जेव्हा सपकाळ साहेब मला वाटतं 30 वर्षाचे होते, तेव्हाच या ठिकाणी कॅन्टोन्मेंट बोर्डाचं काहीतरी ऑफिस होणार होतं. तर सपकाळ साहेबांनी त्या वेळेस त्यांच्या सहकार्यासह भूमिका मांडली की इथं आमच्याला खेळण्यासाठी लोकांना म्हणजे फिरण्यासाठी गार्डन नाही, जागा नाही, तर तुम्ही ही जागा सोडून द्या. आणि आज या जर आपण गार्डनमध्ये जर कोणी फिरलं तर माझे नगरकरांना विनंती की आपण भिंगारामध्ये आल्यानंतर ह्या गार्डनला निश्चित तुम्ही भेट द्यावी. इथं आल्यानंतर आपलं मन प्रसन्न झाल्याशिवाय राहणार नाही. आणि एवढा मोठा जॉगिंग ट्रॅक आणि तोही मातीचा आहे, तर हे बघून सपकाळ साहेबांचं काम काहीतरी प्रेरणा घेतली पाहिजे. आणि सपकाळ साहेबांबद्दल बोलण्याचं कारण एवढं आहे की मी वृक्ष लागवडीच्या याच्यात फार काम करत असतो, पण आमच्याकडं सहकारी टीम ही सगळी यंत्रणा आहे, पण सपकाळ साहेब गेल्या अनेक वर्षांपासून स्वतः सकाळी पहाटे 5 वाजल्यापासून तर संध्याकाळपर्यंत या वृक्षप्रेम स्वतः करतात. त्याच्याबद्दल मी त्यांचं मनापासून कौतुक करतो. आणि हेच समाज उपक्रम कार्यक्रम ह्या जसं सपकाळ साहेब करतात तसं आपण सगळ्यांनी करावं अशी मी इच्छा व्यक्त करतो. आणि जाता जाता एवढं सांगतो की आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष सकाळी 7 वाजल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत हे समाजकार्यासाठीच काम करतात. तसेच आमच्या शहराचे आमदार आदरणीय संग्रामभाई जगताप हे सुद्धा सकाळी उठल्यापासून तर संध्याकाळपर्यंत या अहिल्यानगरचा सर्वांगीण विकास जो म्हणजे सगळ्या म्हणजे त्याच्यात अध्यात्म आलं, संस्कृती टिकवण्याचं काम आलं, विकास आला, जे काही संकल्पना असतील त्यांच्या ते रात्रंदिवस काम करण्याचा प्रयत्न करतात. अशा नेतृत्वात आम्ही सगळेजण काम करतो याचा मला आनंद आहे. आणि या कार्यक्रमाला आमचे माजी अध्यक्ष नाही म्हणणार मी त्यांना, ते अध्यक्ष आहेत आमचे विधाते सर, यांनी सुद्धा आपल्याला सगळ्यात थोडं मार्गदर्शन करा अशी मी त्यांना विनंती करतो.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादांच्या वाढदिवसानिमित्त आमचे मित्र संजय भाऊ सपकाळ, राष्ट्रवादी काँग्रेस भिंगारचे अध्यक्ष, यांनी आज या भिंगार शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष आमचे मित्र संपतदादा बारसकर यांच्या हस्ते आज करत या भिंगार शहरामध्ये वृक्ष लागवड या ठिकाणी केलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जसं आता संपतदादा म्हटले की अहिल्यानगरचे आमदार हे कला, क्रीडा, संस्कृती, खेळ, अनेक सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक या कार्यामध्ये खरं तर दिवसभर मग्न असतात, दिवसभर त्यांची सेवा त्या ठिकाणी चालू असते. तसंच भिंगारमध्ये सुद्धा तसंच प्रकारचं कित्येक वर्षापासून काम हे करत संजय सपकाळ या ठिकाणी करत आहे. एक मोठा ग्रुप त्यांचा भिंगार शहरामध्ये आहे, तो सुद्धा या ठिकाणी नेहमी समाजाला उपयोगी पडेल अशा प्रकारचे काम करत असतात. आणि आज खरं तर या ऊर्जा बालभवनमधील विद्यार्थ्यांना या ठिकाणी शैक्षणिक साहित्याचं वाटप केलेलं आहे. संपतदादा या शाळेच्या ज्या मुख्याध्यापक आहेत निलोफर मॅडम यांना खरं तर आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने 2 वर्षापूर्वी आदर्श शिक्षक पुरस्कार त्यांना आपण खरं तर दिलेला आहे. म्हणजेच या शाळेच्या मुख्याध्यापकाला जर आदर्श शिक्षक पुरस्कार मिळत असेल तर निश्चितच त्यांचे विद्यार्थी हे सुद्धा भावी काळामध्ये आदर्श विद्यार्थी होतील. या ठिकाणी खरं तर पाखरे साहेबांची या ठिकाणी आत्ताच या ठिकाणी MPSCच्या परीक्षेमध्ये पास होऊन त्यांना ऑर्डर मिळालेली आहे, त्यांचंसुद्धा अभिनंदन आपण केलेलं आहे. आणि निश्चित मला खात्री आहे की अशाच प्रकारचे कार्यक्रम हे वर्षभर या हरदिन मॉर्निंग ग्रुप असेल किंवा भिंगार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल किंवा आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये काम करणारे सर्वच पक्षाचे पदाधिकारी खरं तर शहरामध्ये काम करत असतात. कसल्या प्रकारची अपेक्षा न ठेवता ही मंडळी प्रेमाने आपुलकीने समाजाला उपयोग पडेल असं काम करत असतात आणि याच्यामध्ये मार्गदर्शन हे आमचं आहे कैलास आदरणीय अरुणकाका जगताप आणि शहराचे आमदार माननीय संग्राम अरुणकाका जगताप. पुन्हा आज या ठिकाणी मी आपणा सर्वांच्या वतीने संजीव सपकाळ यांना खूप खूप धन्यवाद देतो. आणि अशा प्रकारचे कार्य करण्याची प्रेरणा त्यांना मिळो आणि निश्चितच त्यांच्या मनामध्ये समजा काही इच्छा असेल कुठंतरी दडलेली तर काही दिवसानंतर जे काही होणार असेल त्याच्यामध्ये ती फळास येवो अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.
DN24 Nagar न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, पोस्ट लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.